धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
थेट महापालिकेत कुत्रे आणून जोरदार आंदोलन, विचारला मनपा प्रशासनाचा ढिसाळ कारभाराचा जाब. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात जीव गमावलेल्या बालिकेच्या परिवाराला मनपाने पंचवीस लाखांची भरपाई द्यावी, अशी मागणी करीत आज सामाजिक कार्यकर्त्या प्रभादेवी परदेशी यांनी थेट महापालिकेत कुत्रे आणून जोरदार आंदोलन केले. थेट आयुक्तांच्या दालनात कुत्रे नेऊन मनपा प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा जाब विचारला. प्रभादेवी परदेशी यांच्या आंदोलनामुळे मोकाट कुत्र्यांच्या समस्येवर वर्षानुवर्ष चालढकल करणाऱ्या महापालिका प्रशासनाचे मात्र तोंडचे पाणी पळाले. धुळे शहरात मोकाट कुत्र्यांचा प्रश्न अतिशय गंभीर बनला आहे. मोकाट कुत्र्यांनी देवपुरात गोंदूर रोड, बोरसेनगर येथे तेजस राहते या बालिकेवर हल्ला करून तिचे लचके तोडल्याने तिचा मृत्यू झाल्याची भीषण घटना देखील घडली होती. शहरात ठिकठिकाणी अशाच प्रकारे कुत्र्यांच्या चाव्यामुळे अनेक नागरिकांना दुखापत आणि काहींना प्राणसुद्धा गमवावे लागले आहेत. मात्र वारंवार मागणी करून देखील मनपा प्रशासन उपाययोजना करण्यात चालढकल करते. याविरुद्ध इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा प्रभादेवी परदेशी यांनी मनपात यापूर्वी देखील निवेदने दिलीत, आंदोलन केले, मात्र केवळ कार्यवाहीचे आश्वासन दिले गेलेत. त्यामुळे आज अखेर कुत्र्यांना साखळीने बांधून प्रभा परदेशी आणि कार्यकर्त्यांनी थेट मनपात आणले. आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या दालनात कुत्रीने ज्या तेजस राहते या बालिकेचा जीव गेला, तिच्या कुटुंबियांना सोबत आणून त्यांची कैफियत मांडली. तसेच या कुटुंबियांची जी हानी झाली त्याची नैतिक जबाबदारी मनपाची असल्याने त्यांना महापालिकेने पंचवीस लाखांची भरपाई द्यावी अशी मागणी केली. तसे निवेदन देखील दिले. आयुक्तांनी कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी मनपाने निर्बीजीकरण करण्यात येणार असल्याचे सांगितले आहे आणि लवकरच कार्यवाही केली जाईल असे देखील सांगितले.
ही मुलगी मेली, तिला पण भरपाई द्या आता तुम्ही तुमच्या खात्यातून पंचवीस लाख रुपये.
प्रतिनिधी अजय गर्दे, धुळे.
आम्ही मागणीच तशी केलेली आहे. आता मॅडम, तिला किती बत्तीस पस्तीस तुकडे के- नाही मॅडम, असं नाही करायचं तुम्ही.
मी प्रोसिजर करते त्याची.
ऐका मॅडम, मॅडम, ऐका मॅडम, इतका राग नाही करायचा तुम्ही.
निवेदन द्या मला आणि
आम्ही तुमचा आदर करतो.
मी राग राग मी करत नाही.
नाही मॅडम, आम्ही तुमचा आदर करतो, आम्ही तुमचा आदर करतो मॅडम.
तुम्ही आमच्या आधी आदर करतात, पण तुम्ही असं डायरेक्ट सांगताय तुम्ही निवेदन द्या आणि हे करा. की रामदास परदेशी, आज आम्ही आयुक्त मॅडमकडे आलो होतो कुत्र्यांसंदर्भात. हे तेजस वसावे, तेजस राहतेचं कुटुंब आहे. एक वर्षाची जी बालिका नुकतीच बोरसेनगर, गोंदूर रोड येथील बोरसेनगरमध्ये वारली, तिची भरपाई करण्यासाठी आम्ही मागणी केलेली पंचवीस लाखाची. दुसरा असा, त्या दरवेळेस आम्हाला मेनका गांधींचा प्रश्न देता, म्हणून आज आम्ही पालिकेतील पालिकेत कुत्रे घेऊन आलेलो आहे. सहाशे सातशे महिन्याला सहाशे सातशे लोकांना चावा असतो, ते सर्व तातडीने बंद व्हायलाच पाहिजे. आणि मला तरी वाटतं आज जे कुत्रे आणून मी पालिकेत दिलेले आहे त्यांना गिफ्ट, त्याच्यामुळे ते बंद होईल. आणि आज महापालिकेने जो आम्हाला रोष दाखवलेला आहे तो काही आम्हाला योग्य वाटलेला नाही आहे, कारण की लोकांचे रोज जीव जातात. रॅबीजचा एकही इंजेक्शन तुम्हाला आजच्या तारखेला जुन्या दवाखाना, जुना सिव्हिल हॉस्पिटल असेल किंवा मोठं सिव्हिल हॉस्पिटल असेल, लेकरांचे इतके दुर्दैवी हाल होत आहे. तर महापालिकेने आता डोळे नाही उघडले, याच्यापेक्षा भयंकर आंदोलन करेल, पूर्ण महापालिकेला घेराव टाकेल मी. आणि संपूर्ण जेवढे लोक शहरात आहे ज्यांच्या कुटुंबियांना चावा झालेला आहे त्यांचा सर्वे आमचा चालूच आहे, त्यांना घेऊन आम्ही इथे आणणार येणार आता. आणि आमची एवढीच विनंती आहे की त्यांनी आता तरी या गोष्टीचा विचार करावा आणि तातडीने कुत्र्यांपासून जो चावा होतो त्याच्यापासून शहरवासियांना, जे आपले लोक अकरा गावं ॲड झालेले त्यांच्यासह शहरातला एकही भाग असा नाही आहे की जिथे कुत्र्यांचा चावा मोठ्या प्रमाणात होत नाही, तरी पण त्यांनी तातडीने दखल घ्यावी एवढीच विनंती.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी महाराष्ट्रात अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला, केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.